नमस्कार मित्रांनो, मी Santosh sonone Marathi yojana n info या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सतरामधील प्रलंबित शिक्षक भरती कोर्ट केस अपडेट तसेच pesa bharti सुप्रीम कोर्ट सुनावणी अपडेट्स याविषयी माहिती पाहू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Marathi yojana n info या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण सुप्रीम कोर्ट pesa bharti कोर्ट केस अपडेट पाहू. बघा, सात मे रोजी पेसा भरतीविषयी सुप्रीम कोर्टात सुनावणी होती आणि याविषयी आपण आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला होता. तर बघा मित्रांनो, सुप्रीम कोर्टामधील सात मेच्या सुनावणीमध्ये काय झालं तर बघा, या पेसा भरतीविषयीची सुप्रीम कोर्टाने तेरा मे ही पुढची तारीख दिलेली आहे. म्हणजेच पेसा भरतीविषयीची सुनावणी आता तेरा मे रोजी ही सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे. मित्रांनो, यानंतर आपण दोन हजार सतरा प्रलंबित शिक्षक भरतीविषयी माहिती पाहू. बघा, आपल्याला माहीत आहे की दोन हजार सतराच्या भरतीवरती कोर्टाचा स्टे आहे आणि हा स्टे उठवण्यासाठी शासनामार्फत हायकोर्टामध्ये एक सिव्हिल अप्लिकेशन दाखल केल्या जाईल, अशा प्रकारची सूचना आपल्याला पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून पाहा पाहावयास मिळालेली होती. तर बघा, आता शासनाने ही ब स्थगिती उठवण्यासाठी कोर्टामध्ये एक सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे आणि याची सुनावणी आता येणाऱ्या नऊ मे रोजी होणार आहे. तर आता दोन हजार सतरामधील ही जी स्थगिती आहे, ही स्थगिती आपल्याला माहीतच आहे की एकोणतीस नोव्हेंबर रोजी दोन हजार सतरामध्ये रिक्त, अपात्र आणि गैरहजर जागेची निवड यादी प्रसिद्ध झालेली होती त्यावरती, आणि तीस नोव्हेंबर रोजी जी खाजगी संस्थांची एक ते पाचची मुलाखतीची निवड यादी प्रसिद्ध झालेली होती त्या मुलाखत यादीवर स्टे हा आहे. तर हा स्टे उठवण्यासाठी शासनामार्फत हायकोर्टामध्ये सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करण्यात आलेलं आहे. आता आपण आशा करूयात की येणाऱ्या नऊ मे रोजी शासनाने हा स्टे उठवून दोन हजार सतरामधील प्रलंबित शिक्षक भरतीला गती येईल आणि त्याचबरोबर दोन हजार सतरामधील माजी सैनिक कन्व्हर्टर कन्व्हर्टेड राऊंडसुद्धा हा स्टे उठल्यास नक्कीच लागेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, दोन हजार सतरामधील प्रलंबित शिक्षक भरतीविषयी कोर्ट केस अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. धन्यवाद.